नाही येत. आणि 6 वाजता येते चेतन मामा आल्यावर.
अरे चेतन मामा 6 वाजता गेले ते सकाळी. तर एक आई म्हणे 2 वाजेपर्यंत येईल, पाठवतो म्हणे.
दाखव पारुल तुझा डब्बा पुऱ्यांचा. थांब, हलवू नको, एकसारखी ठेव.
खोलू का?
खोल.
घे ग.
Thank you.
आपण प्लेट नाही घे.
खा ना.
मला प्लेटमध्ये बचत झाली. पहिला हात तर धू, कसे हात राहीन याच्यात, असेच खाता.
तर हे बघा, हा आहे मठातमध्ये, घराजवळ मठ आहे आणि तिथे प्रत्येक 16 तारखेला जगन्नाथ बाबाचं मठ आहे, तिथे घुगऱ्या असतात, म्हणजे प्रत्येक 16 तारखेला असतात मठात. तर ह्या पुऱ्यांनी जाऊन आणलेलं आहे, पियू आणि पारुलनी दोघींनी, आणि आसोबत आयूसुद्धा होता. तर आम्हीसुद्धा खातो, म्हणजे मठामध्ये घुगऱ्या आणि सोबत मसाले भात असतातच. तर अशा प्रकारे तो आहे. फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि चला, आज आहे संडे आणि मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर आता सकाळची वेळ आहे, सकाळचे झालेले आहे 7:10 आणि जस्ट आता डब्बा वगैरे झाला. आई पिऊ आहेत झोपून, मिस्टर गेले आहे ड्युटीवर आणि मी करत आहे चाय. तर थोडंसं तर चला, त्याचबरोबर मग आता एकदम सायंकाळीच मला काही वेळ मिळाला नाही, कारण खूप सारा आता उन्हाळा असल्यामुळे मग आपल्याला तांदूळ गहू हे जे वाळू टाकणं असतं तर ते मी टाकलेलं होतं सकाळीच. त्याच्यानंतर मग म्हणजे सकाळची कामं झाले, त्याच्यानंतर मी गहू दिले होते वाळू टाकून. आणि बघा आता झाली आहे सायंकाळ आणि आम्हाला आता 2 दिवस झालेले गहू वाळू टाकले मी आणि आज दुसरा दिवस आहे. तर आज म्हटलं की आता आपण ते कोठीमध्ये भरून ठेवावे त्यासाठी म्हणून मग आता हे बघा गहू असे वाळू टाकलेले आहे. जेवढे आपल्याला वर्षाचे गहू लागतात तेवढे घेऊन ठेवून देतो आणि त्यानंतर मग ते भरून ठेवून देतो, जेणेकरून त्याला कीड किंवा सोंडे वगैरे काही असतात तर ते लागू नये यासाठी म्हणून. तर हे बघा अतिशय सोपी आहे, म्हणजे असं काही न टाकता तुम्ही औषधी किंवा काही न टाकता आम्ही कसं सेव्ह करून ठेवतो ते तुम्हाला आज दाखवते. हे बघा अशी आहे ड्रम. तर ड्रमाला आधी छान स्वच्छ करून घेतलेला आहे. उन्हाळा असतानाच पेंट वगैरे त्याला मारून छान वाळवून सुकवून साफ करून ठेवलेला आहे. तरी पण माझे मिस्टर आहेत ते त्याला आणखी थोडेसे एकदा आणखी ते झाडून छान स्वच्छ करून घेतात, ते नंतर पूसपास करून त्याला छान करतात. आणि मग हे अशा कोरड्या जागेवर ठेवायचं, जेणेकरून जिथे पाऊस वगैरे लागणार नाही अशा जागेवर ठेवायचं. म्हणजे त्याच्यामुळे काय होईल की तिथे सोंडे किंवा आणखी असं कीड अळी वगैरे लागणार नाही म्हणून असं छान ड्रम छान स्वच्छ करून ठेवून द्यायचा. आणि हा आहे कडुलिंबाचा पाला, तुम्हाला दिसत असेल तर तोच मी टाकणार आहे. तर आधी मी ड्रमामध्ये टाकले आहेत पेपर, तुम्ही बघू शकता. ड्रमामध्ये मी टाकत आहे पेपर, 2-3 छान पेपरचे थर लावून घ्यायचे. खालती बुडाला 2 पेपरचे थर लावून घ्यायचे आणि त्यानंतर मग आता आपल्याला तिथे तो माझा हात जात नव्हता तिथे म्हणजे आतमध्ये, तर त्याच्यामुळे मग मी ते झाडूच्या साहाय्याने असे छान टाईट बसवून घेत आहेत पेपर.
सगळीकडे लावून घेते. आणि मग ते पेपर झाल्यानंतर कडुलिंबाची जी पानं आहेत, ओलीच पाने आहेत, वाळलेली नाही आहेत. शक्य असेल तर वाळूनही तुम्ही घेऊ शकता, म्हणजे भरपूर वाळवायची नाही, पण थोडीशी अशी सुकवून घ्यायची. आदल्या दिवशी किंवा सायंकाळी वगैरे तोडून ठेवली तर सकाळी. पण मी ओलीच आणलेली आहे. तुम्हाला माहिती आहे आमच्या घरासमोर खूप मोठं झाड आहे कडुलिंबाचं, ती जस्ट तोडलेली आणि एक एक त्याचे जे पानाचे हे असतात ते काढून ठेवलेली. आणि खालती जे आहे बुडाला पेपर लावल्यानंतर बुडाला पूर्ण मी ते लावून घेतलेले आहेत. आपल्याला हवे तेवढे छान असे पसरवून घेतलेले आहेत कडुलिंबाची पानं आणि तीसुद्धा आहे ओली पानं. आणि त्यानंतर मग आता टाकत आहोत आपण आणखी त्याच्यावर पेपर, जेणेकरून ती पानं आहेत ती कडुलिंबाची ती वर्ष होता होता ती वाढून जातात आणि त्याचा जो सेंट असा असते ना तो पूर्ण वर्षभर जे गव्हाला आहे कीड अळी लागू देत नाही. आणि बाहेरून गोळ्या औषधे आणण्यापेक्षा हा उपाय बेस्ट आहे. 2-3 दिवस तुम्ही छान कडकडीत उन्हात गहू होऊ द्या, 1 क्विंटल 2 क्विंटल जे तुम्ही भरून ठेवता जेवढे, आणि त्यानंतर मग असे तुम्ही करून ठेवले तर तुमच्यासुद्धा धान्याला कीड अळी वगैरे लागणार नाही. तर आता अशा प्रकारे मी आणखी छान खालती तर पेपरनंतर आणखी कडुलिंबाची पाने टाकले, त्याच्यानंतर आणखी मी छान पेपर आता तर 3-4 पेपरची लेअर लावून घेते, जेणेकरून ते आणखी हे करावं नाही म्हणून. तर आता लावून घेते आणि त्यानंतर मग तिथे आता आणून टाकते गहू, पूर्णच गहू आणून टाकते जवळपास. आणि मग गहू आणून टाकल्यानंतर आणखी पेपरमध्ये असे थोडे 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 पेपरमध्ये दोनदा कडुलिंबाची पाने बांधते आणि पेपर ठेव म्हणजे पेपरमध्ये अशी पाने बांधून ती ठेवून देते. अशा प्रकारे मी आता करते. आणि हे बघा आता मिस्टर आणि मी आम्ही दोघंही जण मिळून आता गहू आणून टाकत आहोत. इथे पूर्णच गहू आणून टाकू आणि टाकल्यानंतर वरती आणखी तेच प्रोसिजर करायची आपल्याला. पण आता इथे मात्र फक्त गव्हाची आपल्याला पेपरमध्ये बांधून ठेवायचं आहे कडुलिंबाचे पाने आणि त्याच्यानंतर ते झाकून ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला जेव्हा महिन्याला आपण महिन्याचेच मग त्याच्यानंतर मी महिन्याचेच गहू काढते, महिना 15 महिना 1.5 महिन्याचे, कारण आपल्याला लागतातच महिन्याचं दळून आणतो तर मग तेव्हा 10-15 किलो काढून घेते आणखी ते जसेच्या तसं करून छान लावून ठेवून देते. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा करा, तुमचेसुद्धा गहू वगैरे काही असेल त्यांना अळ्या लागणार नाही किंवा काही होणार नाही आणि गहूसुद्धा छान राहील. आता गरम गरमच थोडेसे भरून ठेवून देते गहू, म्हणजे काही खूप थंड नाही ठेवत. म्हणजे आता ऊन एवढी आहे की आता 6-7 वाजताही भरपूरच ऊन आहे. धान्याला कीड किंवा अळी लागू नये म्हणून मी काय केलं, कसा उपाय केला ते तुम्हाला मी दाखवलेला आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केला म्हणजे जेणेकरून तुमचेसुद्धा गहू असो ज्वारी असो त्याचप्रमाणे करते, फक्त तांदळाला करत नाही कारण मग तांदळाला थोडासा कडूपणा वगैरे येईल त्यासाठी म्हणून. तर अशा प्रकारे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण असे छानशा ब्लॉगमध्ये.